गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणाचा मूड सातत्यानं बदलत आहे. राजकारणात काहीच अशक्य नाही असं म्हटलं जायचं, पण आता या उक्तीचा प्रत्यय अलीकडच्या वर्षात अख्ख्या महाराष्ट्राला येऊ लागलाय. शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही फूट पडली. सध्याच्या स्थितीत कोण कोणत्या पक्षाचा नेता आहे हेच कळायला मार्ग नाही. मागील काळापासून असे एक ना अनेक राजकीय भूकंप राज्याच्या जनतेनं अनुभवले आहेत. आता आगामी काळात राजकारणात आणखी ट्विस्ट येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ठाकरे गटाचे संजय राऊत यांच्या दाव्यानं तर पुन्हा खळबळ उडवून दिली आहे. एकनाथ शिंदेंची शिवसेनाच फुटणार असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबाबत मोठा दावा केलाय. येत्या काही दिवसात शिंदेंची सेना भाजपात विलीन होईल असा दावा राऊतांनी केलाय. शिंदे सेनेचा एक गट कोकणातील एका नेत्याच्या नेतृत्वात भाजपमध्ये जाईल असंही राऊत म्हणाले. भाजप आणि एकनाथ शिंदे भविष्यात एकत्रित राहू शकत नाहीत. एकनाथ शिंदे यांचे काम झाले आहे. आता त्यांचं स्वतःचंच काम तमाम होणार आहे. त्यांना आणि त्यांच्या लोकांनाही हे माहीत आहे. त्यांचा पक्ष भाजपात विलीन होईल किंवा एक मोठा गट कोकणातील एका नेत्याच्या नेतृत्वात भाजपात जाईल, हे स्टॅम्प पेपरवर लिहून सही करून देतो असं राऊत ठामपणे म्हणाले.